जे आता नवीन टी ए टी दोन हजार चोवीसचे फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे, त्यामध्ये अशा पद्धतीने महा टी ए टी वेबसाईट टाकायची आणि वेबसाईट नाव टाकल्यानंतर महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीस यावर क्लिक करायचं. हे बघा, महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीस अशा पद्धतीने या ठिकाणी तुम्हाला एक वेब पेज दिसेल. त्यामध्ये लॉगिंग लॉगिंगवर क्लिक करून उमेदवाराची नवीन नोंदणी त्यावर क्लिक करायचं आहे. उमेदवाराची नवीन नोंदणी आणि नवीन नोंदणी झाल्यानंतर युजर नेम, पासवर्ड, उमेदवाराचे नाव, ईमेल I D, mobile क्रमांक हे अशा पद्धतीने तुम्हाला माहिती भरायची आहे.